हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर हा व्हिडिओ खूप ॲक्च्युली लेट येतो आहे. तर आम्ही आता चाललो आहोत वसई किल्ल्याजवळ जे चिमाजी आप्पा स्मारक आहे तिकडे चाललो आहोत. तर तिकडे का, तर तिथे आहे पतंगोत्सव. वसईचे जे काही ग्रुप आहेत जे वसईचे वेगवेगळे असे म्हणजे उत्सव सेलिब्रेट करतात वगैरे छोटे छोटे, तर त्यांच्या थ्रू आपल्याला म्हणजे मेसेज आला होता की तिथे पतंगोत्सव आहे. तर आम्ही इथे चाललो होतो. वसई वेस्टमध्ये जाणं माझ्यासाठी खूपच नेहमी एक्सायटेड असतं, कारण की जेव्हा तुम्ही वसई वेस्टला जाता, एक तर म्हणजे निसर्ग आणि दुसरी म्हणजे तिथे असलेले जुन्या पद्धतीचे मोठे मोठे बंगले, घरं, इतकं सुंदर इतकं सुंदर असतं की असं वाटतं की तुम्ही गोव्याला गेलात किंवा कुठल्या तरी वेगळ्या जुन्यामध्ये गेलेला आहात. इतकी छान जुन्या पद्धतीची बांधलेली घरं अजूनही तिथे शाबूत आहेत. शंभर शंभर वर्षापूर्वीची घरं अजून आहेत. त्यामुळे वसई वेस्टला किंवा वसईला आत गावात जाणं माझ्यासाठी नेहमी एक्सायटेड असतं. सो आता मी इथे वसईला म्हणजे किल्ल्याजवळ जायचं असेल तर आपल्याला वसई वेस्टला उत- यायचं आहे. वसई वेस्टवरून डेपोजवळ यायचं आहे. वसईचा जो डेपो आहे तिथे बस डेपो, आणि तिथून आपल्याला कोर्टाकडे जायचं आहे. तर इथे तुम्हाला जी भिंत दिसते ना, ही आहे ॲक्च्युली किल्ल्याला आतमध्ये जायची भिंत. म्हणजे दोन्ही बाजूचे जे दरवाजे असतात ना, त्या दरवाजाच्या त्या भिंती आहेत. ऑलमोस्ट त्या पडलेल्या आहेत आणि तिथे म्हणजे असं दिसत नाही. म्हणजे जर नवीन असेल ना तर त्याला कळणार पण नाहीत की ते भिंती वगैरे आहे. आम्ही पण जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा नव्हतं समजलं की आपण ॲक्च्युली कुठे कधी गेलो किल्ल्याच्या आतमध्ये. हे नंतर आम्हाला बऱ्याच दिवसानंतर समजलं, जेव्हा आम्ही दोनदा तीनदा गेलो त्याच्यानंतर. तर म्हटलं आता तुम्हाला हे दाखवतेच. तर ह्या दोन्ही बाजूला अशा पडलेल्या भिंती आहेत. कचरा तर तुम्ही बघू शकता, you know आपण महाराष्ट्रात आहोत तर ही गोष्ट आपल्याला एक्सपेक्टेड आहे की नाही, हे असलंच पाहिजे. सो किल्ल्याच्या आतमध्ये गेल्यानंतर एका बाजूला पुरातत्व खात्याचं विभागाचं ऑफिस वगैरे आहे तिथे, आणि बरेचसे ऑफिसेस आहेत आतमध्ये, गव्हर्मेंट ऑफिसेस आहेत ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर आतमध्ये तुम्हाला ताडाची झाडं, मोठी मोठी झाडं भरपूर, हे इतकं बघायला मिळेल ना की हा हा म्हणजे हैराण होऊन जातो आपण की इतकं निसर्ग आहे अजूनही आपल्या मुंबईसारख्या किंवा वसईसारख्या शहरामध्ये. तर इथून हा किल्ला आहे ॲक्च्युली स्टार्ट झालेला आहे. इतकी झाडी आहे ना ॲक्च्युली, आणि इतकी मोठी मोठी झाडं आहेत ना, त्यामुळे किल्ल्यामध्ये काही काही छोटे ज्या काही गोष्टी असतील म्हणजे किल्ल्याचाच भाग असेल ना, तो आपल्याला बघायला नाही मिळत आहे. तर तशा पद्धतीने हे थोडंसं काम झालेलं आहे. तर I think हे एवढी झाडं काढणं पण ॲक्च्युली चुकीचं आहे खरं बघायला गेलं तर. त्यामुळे जे आहे ते आहे, पण मला वाटतं हे जे दिसतंय ना ते पूर्ण मोकळं मैदान होतं तिथे, वेगळं असं तिथे काही नाही आहे. त्यामुळे हे पूर्ण मोकळी जागा आणि एक किल्ल्याची भिंत वगैरे होती शेवटपर्यंत. तर अशा पद्धतीने हे आहे. तर आम्ही फायनली इथे पोचलो नरवीर चिमाजी अप्पा स्मारक इथे.
तर इथे उतरल्यानंतर आम्ही इथे फर्स्ट टाईम गेलो, तर मान्य आणि मलांकला आपण घेऊन गेलो होतो की नाही यांना पण आता हळूहळू समजायला पाहिजे. सो आतमध्ये गेल्यानंतर पतंग उत्सवाचं असं आम्हाला काही तिथे दिसलं नाही, तर मग म्हटलं नाही बघूया पुढे जाऊन वगैरे. तर इथे छान प छान प्रकारे हे गार्डन आहे किंवा जे स्मारक आहे तिथला आजूबाजूचा परिसर हा बऱ्यापैकी चांगला स्वच्छ आहे. लहान मुलांना नेण्यासारखं आहे, त्यांना दाखवण्यासारखं आहे. आणि इथून हा वरती ॲक्च्युली किल्ल्याच्याच मधोमध किंवा सुरुवातीलाच त्यांनी इथे हे स्मारक बांधलेलं आहे. तर असा गोल राऊंड तुम्हाला घ्यायचा आणि वरती तुम्ही स्मारकाजवळ वगैरे जाऊ शकता वगैरे असं आहे, ते व्यवस्थित आहे. तर नक्की एकदा ह्या स्मारकाला भेट द्या, खूप छान आहे इथलं वातावरण आणि क्लीन आहे, त्यामुळे अजून छान वाटतं तिथे. तर हा जो परिसर आहे ना, ती शेवटची भिंत आहे, हा किल्ल्याचाच परिसर आहे आणि या किल्ल्याच्याच भिंती वगैरे आहेत असं काय ते. तर ती पूर्ण जी भिंत आहे ती किल्ल्याची शेवटची भिंत आहे वगैरे, त्याच्या पलीकडे समुद्र किंवा खाडी खाडीच आहे. तर अशा पद्धतीने हा किल्ल्याचाच भागामध्ये त्यांनी केलेला आहे. तर बघण्यासाठी खूप सुंदर आहे. म्हणजे आता मुलांना कळतात छत्रपती शिवाजी महाराज वगैरे कोण होते, मग त्यांना आपल्याला सांगता येतं की हां बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचे, मी त्यांना असं सांगते की हां ते त्यांचे मित्र होते आणि त्यांनी त्यांना लढाई करायला हेल्प केली होती. म्हणजे एवढं कळालं आत्ता तरी ठीक आहे असं मला वाटतं. तर अशा हिशोबाने थोडं थोडं त्यांना महाराजांचा इतिहास किंवा महाराज काय होते किंवा त्यांच्याबरोबरचे जे मावळे होते ते काय होते हे त्यांना आता त्यांच्या भाषेमध्ये किंवा आत्ताच्या भाषेमध्ये समजवणं फार गरजेचं आहे. आता जोपर्यंत आपल्या वयाचे होतील तेव्हा त्यांना मावळे वगैरे हे सगळे शब्द समजतील, आता त्यांना मावळे वगैरे हे शब्द नाही समजणार. सो मी थोडंसं त्यांच्या भाषेमध्ये त्यांना समजावून सांगते. स्मारकावर स्मारक आहे ते वरून छान आम्ही फिरून घेतलं आणि खाली आलो. आणि इथे पतंगोत्सवाचं काहीच नव्हतं असं झालं, म्हणजे एकही पतंग उडत नव्हती तिथे. मग म्हटलं तर चला जाऊ दे, आम्ही मग तिथून निघालो आणि वसई किल्ला आतमधून मुलांना दाखवण्यासाठी वगैरे तिकडे गेलो. तर ही वसई किल्ल्याचा हा जो भाग आहे तुम्ही बघू शकता. तर इथे आम्हाला नाही जाता आलं कारण की फार उशीर होत होता, तो जो आम्ही हा भाग नाही बघितला. आम्ही आधी म्हटलं आधी आपण किल्ल्याच्या पुढे पुढे जाऊन बघूया काय आहे. तर तुम्ही थोडंसं बघू शकता कशा पद्धतीचं ते मेंटेन केलेलं आहे. म्हणजे जिथे किल्ला आहे, जिथे मला तरी असं वाटतं जिथे प्रॉपर शूटिंग होतं ना तिथेच काय ती स्वच्छता आहे. जिथे पिक्चरचं शूटिंग म्हणा किंवा कुठल्या गोष्टींचं शूटिंग होत नाही तिथे जास्त करून साफसफाई म्हणा किंवा तिथे मेंटेन केलं गेलेलं नाही आहे. हे मी क्लिअर सांगते कारण की जे दिसलं मला मग असं वाटलं की अरे काय हे, म्हणजे आपण काहीतरी बघायला आलो आणि खूपसा भाग आहे तो झाडाझुडपांमध्ये गेला आहे किंवा तिथे बघितलं असेल तुम्ही देवांचे वगैरे असे मुखवटे वगैरे ठेवले होते. तर ते थोडंसं मेंटेन केलं पाहिजे आपलं, मला असं वाटतं.
हा जो भाग आहे आता हे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, मोठी झाडं तुम्ही नका काढू, पण जी लहान लहान झाडं आहेत किंवा हा कचऱ्याचा ढिगारा जर तुम्ही बघितला तर ह्या गोष्टी थोड्याशा मेंटेन करणं खरंच गरज आहे. तर इथे आतमध्ये ही तुम्हाला निसर्गच बघायला मिळेल, नो डाऊट. आतमध्ये बरंच आता शाळा वगैरे आहे आणि पूर्ण किल्ल्याच्या आतमध्ये म्हणजे अगदी आम्ही शेवटपर्यंत जिथपर्यंत बाईक जाता आम्हाला नेता आली तिथपर्यंत आम्ही नेली. तर हा किल्ल्याचा आतला भाग आहे, म्हणजे माहिती नाही कोणी बघितला आहे की नाही. तर इथून जेव्हा आम्ही आत गेलो तर तिथे प्रॉपर एक वस्ती आहे कोळी लोकांची. त्याला नाव वगैरे मला माहिती नाही आहे काय आहे, कारण की मी मुलं असल्यामुळे जास्त मी फिरली नाही तिथे. म्हटलं नको आपण उगीच मुलांना घेऊन तिथे नाही, दोघं असेल तर आपण जाऊ शकतो. तर इथे जुन्या पद्धतीचं तुम्ही बघू शकता बांधकाम पडलेल्या अवस्थेत आहे, कचरा आहे त्याच्यावरती. आणि ह्या गेटमधून आम्ही आत गेलो, हा किल्ल्याचाच गेट आहे मला असं वाटतं. आणि इथे आतमध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर एक कोळी लोकांची वस्ती आहे. ऑब्व्हियसली खूप वर्षापासून असेल, त्यात मला काय माहिती नाही आणि त्यांचा म्हणजे मला काही त्याच्याबद्दल हे नाही आहे, पण आतमध्ये पण एक वस्ती आहे मला त्या दिवशी समजलं आणि मी पण शॉक झाले. अरे म्हटलं बापरे, किल्ल्याच्या आतमध्ये पण एक वस्ती आहे. तेव्हा मला असं जाणवलं की जेव्हा लास्ट टाईम इथे बिबट्या आला होता तेव्हा खरंच किती लोकांना इथे त्रास झाला असेल, कारण की एक प्रॉपर वस्ती लोकं राहतात तिथे. तर हे तुम्ही बघू शकता जे माडी काढतात झाडावर चढून ती ही माणसं आहेत आणि त्यांच्याकडे प्रॉपर ते अशी पाठीमागे लावलेली हत्यारं वगैरे होती. तर मला ते फार थोडंसं असं छान वाटलं, अरे अजूनही अशा पद्धतीची माणसं आहेत की झाडावर चढून माडी वगैरे काढतात किंवा ताडगोळे वगैरे. ही सगळी झाडं आहेत त्या किल्ल्याच्या आतल्या भागातच आहेत. फायनली बाईक वगैरे आम्ही पार्क केलं आणि किल्ला बघायला सुरुवात केली. तर हे मला अजूनही मी खरं सांगते मला माहिती नाही किल्ल्याचं कुठलं गेट किंवा काय, आम्हाला जसं जसं दिसलं आम्ही तसं तसं फिरत गेलो. तर हे चर्चचा भाग आहे एवढंच मला माहिती आहे. इथून आम्ही किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केला, आतमध्ये वगैरे गेलो आणि असं झालं की अरे हां ठीक आहे, पण थोडंसं म्हणजे मन नाराज झालं बघून. तुम्ही बघू शकता का मन नाराज झालं असेल ते. थोडंसं मेंटेन करायला हवं आहे मला असं वाटतं वसई महानगरपालिकेने, कारण की खूप छान मोठा आपल्याला वारसा मिळालेला आहे आणि हा वारसा किंवा ऐतिहासिक वारसा हा कुठेतरी ह्या अशा गोष्टींमुळे म्हणजे मन नाराज होतं ह्या गोष्टीमध्ये. हे तुम्ही बघू शकता. आता हे ते खाली जाऊन पण बघण्यासारखं असतं, पण जर ते क्लीन असतं तर किंवा तिथे झाडं झुडपं नसतं, स्वच्छता असते तर तेही बघता आलं असतं. पण नाही, जे जे काही झाडांनी भिंतींवरती झाले त्याच्यामुळे काय होतं ना, भिंती कमकुवत होतात जेव्हा झाडं भिंतींवर वाढायला सुरुवात होते तेव्हा.
तर थोडंसं ह्या गोष्टीकडे महानगरपालिकेने लक्ष द्यावं मला असं खरंच वाटतं. कारण की जेव्हा मी दिल्लीला दिल्लीचा लाल कि लाल सॉरी हां रेड फोर्ट वगैरे, लाल किल्ला वगैरे बघितला किंवा कुतुब मिनार वगैरे जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा असं झालं, अरे किती छान त्या लोकांनी मेंटेन केलं आहे. म्हणजे कचऱ्याचा कण नव्हता तिथे, प्लॅस्टिकच्या बॉटल्स नव्हत्या, आतमध्ये जाताना पूर्ण चेकिंग होत होती. आणि त्या त्या तुलनेमध्ये आपल्या इथे काहीच नाही आहे, काहीही नाही आहे. मी तर म्हणेन इतकं स्वच्छ होतं तिथे की म्हणजे तुम्ही इझिली आरामात बसू शकत होता. तिथे त्यांचे गार्डनसुद्धा इतके छान मेंटेन आहेत आणि आपल्या इथे का नाही आहे, मला हा असा प्रश्न पडला. जेव्हा हे मी त्या दृष्टिकोनातनं जेव्हा मी पाहिलं तेव्हा मला असं वाटलं की अरे का नाही आपल्या इथे असं. म्हणजे हवं तर तुम्ही एक अमाऊंट चार्ज करा की एंट्री अमाऊंट आहे शंभर रुपये, पन्नास रुपये, आणि हे करा ना मेंटेन, थोडंसं अजून छानपैकी करा ना. म्हणजे इथे बघू शकता तुम्ही, म्हणजे वेगवेगळ्या तिथे खुणा आहेत अजूनसुद्धा पोर्तुगीजांच्या चर्चच्या, की तिथे काहीतरी असू शकतं, तिथे बोर्ड लावा की इथे काय होतं. म्हणजे जो नवीन आहे किंवा माझ्यासारखं ज्याला माहितीच नाही आहे अजून किल्ल्याचं काय, कमीत कमी त्यांना तिथे माहिती पडेल की अच्छा ही वास्तू म्हणजे ही गोष्ट ह्या गोष्टीसाठी आहे किंवा हा दरवाजाला वेगळं एक विशिष्ट नाव आहे असं. तर ते थोडंसं खटकलं मनाला की असं का म्हणून. आणि ही जी झुडपं तुम्ही बघताय, ही झुडपं तुम्ही काढू शकता, म्हणजे ह्या झुडपांच्या खालीही काही अवशेष असू शक असू असू शकतात किंवा काही गोष्टी असू शकतात जे आपल्याला बघता येतील. खालचं गवत काढू नका, पण ते कमीत कमी क्लीन ठेवा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू, प्लास्टिकच्या बॉटल्स, कागदाचे तुकडे वगैरे वगैरे इतकं होतं. म्हणजे मी पर्सनली जेव्हा स्वतः रस्त्याने जरी चालताना किंवा कुठेही त्याच्यामध्ये जर कचरा असेल ना, मी बॅगेत आणते, शपथ सांगते, कारण की मला तसं वाटतं की नाही, आपला महाराष्ट्र किंवा आपलं आहे तर आपण ते क्लीन ठेवलंच पाहिजे. त्या हिशोबाने मी हे करते. इथे पण तुम्ही बघू शकता, चला त्यांचा तो दैनंदिन जीवनाचा भाग आहे, त्या बायका इथे विहिरीवर कपडे वगैरे धुतात, पण त्याच्यामुळे ना एक वेगळंच तिथे क्लायमेट तयार झालं किंवा तिथे जे सांडपाणी तिथून वाहत जातं त्याला काहीतरी त्यांनी सोर्स केला पाहिजे किंवा काही काहीच नाही आहे तसं मेंटेन काहीच नाही आहे. ही झुडपं वगैरे नुसतं त्यांनी एक वॉकिंग ठेवलेलं आहे वगैरे असं. तर म्हटलं ठीक आहे, पण थोडंसं नाराजच होत होतं मन थोडं बघत बघत, कारण की इतकं छान आहे आपल्याकडे आणि आपण ते जपलं नाही किंवा आपण ते जपत नाही आहोत असं झालं आहे ते. तर इथून थोडंसं आतमध्ये गेल्यावर एक तिथे छोटं तलाव आहे, छोटं नाही चांगलं बरंच मोठं तलाव आहे ते. त्या तलावाला काय नाव आहे तेही माहिती नाही, कारण की तिथे काही मेन्शनच नव्हतं. तर आता काय मग म्हटलं चला ठीक आहे जाऊ दे, तुम्ही आणि बघतच असाल खाली कचरा वगैरे ते पडलेला आहे.
तर पुढे मग आम्ही वरती इथे जी वरच्या भिंती वगैरे आहेत त्या आम्ही चालण्यासाठी वगैरे वरती वगैरे गेलो. तर वरती थोडंसं सुरक्षित असं आहे, नाही नो डाऊट. अजून त्यांनी मेंटेन वगैरे म्हणजे ज्या पायऱ्या तुटल्या वगैरे होत्या त्या त्यांनी रिपेअर वगैरे केलेल्या आहेत, नाही असं नाही म्हणजे. पण मला असं वाटलं की चितपत अजून मेंटेन ठेवायला पाहिजे तितपत अजून ते मेंटेन नाही ठेवलं गेलं आहे. खूप छान पद्धतीने हे मेंटेन ठेवलं तर खूप छान होईल. इथे भेळवाले वगैरे आतमध्ये येतात. तो लिटरली भेळवाला होता ना, तिथेच कांदा कापून तो कचरा टाकत होता. अरे का म्हणून, म्हणजे मला असं इतपत राग आला होता त्या माणसाला की बाई तू कुठला आहेस आणि इथे का का इथे का टाकतोयस इथपर्यंत. पण म्हटलं अरे ह्याला गव्हर्नमेंटनेच परमिशन दिली आतमध्ये, म्हणजे पुरातत्व पुरातत्व खात्याचं विभागाचं ऑफिस आहे तिथे, आणि ती लोकं जर ॲक्शन घेत नाही तर ती लोकं आम्हाला म्हणजे ऑब्व्हियसली बोलणार आहे की हम लोग को है भाई परमिशन, हम लोग आते इधर. तर काय बोलणार असं झालं मला तिथे. मी कंट्रोल केलं स्वतःवर आणि आली निघून. म्हटलं त्याचं काय बोलायचं. तर म्हटलं ठीक आहे, आपण जेव्हा व्हिडिओ बनवू तेव्हाच ह्या गोष्टी आता क्लिअर करायच्या. आम्ही भिंतींवरती आता हे चालत आहोत. भिंतींवर पण तुम्ही बघाल किती मोठी पिंपळाची झाडं आहेत. ही झाडं काढणं खरंच गरजेचं आहे, कारण की पिंपळाच्या झाडाचे रूट्स जेवढे भिंतींमध्ये पसरतात ना तेवढ्या त्या भिंती कमकुवत करतात. तर इथे वरती भिंतींवरती वगैरे चालताना इतक्या उंच आहेत की माडाच्या झाडाच्या लेवलच्या त्या भिंती आहेत. मे बी ह्याच्यावरती पण भिंती असू शकतील, अजून एक दोन माळ्याच्या आपल्याला माहीत नाही आहे. पण आता जे काही अवेलेबल आहे त्याची हाईट आहे ती माडाचं किंवा ताडाचं झाड असतं ना त्या लेवलचं होतं. आणि पुढे गेल्यावर मला असं असं दिसलं की जी आपण ताडी वगैरे काढतो तर त्या ताड ताडांची झाडं आहेत तिथे आणि प्रॉपर त्या पद्धतीने तिथे त्या झाडावरती मडकी वगैरे बांधलेली आहे. आणि मला वाटतं ते देत पण असतील, सकाळी लवकर जर गेलं तर ताडी वगैरे तिथे मिळतही असेल, कारण की शेवटी ते निसर्ग आहे आणि ह्या काही गोष्टी आहेत ते आहे. तर निसर्गावर अजूनही काही लोकं अवलंबून आहेत उदरनिर्वाहासाठी, रोजच्या जगण्याच्या ह्या गोष्टींसाठी. तर तुम्ही इथे बघू शकता, तर प्रॉपर तिथे मडकं वगैरे बांधलेलं आहे आणि अशी बरीच मोठी मोठी उंच उंच झाडं आहेत, तुम्ही बघू शकता. तर मला असं वाटलं की नाही, अजूनही ह्या किल्ल्यामध्ये वस्ती आहे आणि त्याच्यावरती जो काही निसर्ग आहे त्या निसर्गावर जगणारी अजून लोकं आहेत. आणि एक चांगलं आहे की पण असं वाटतं की त्यांनीही थोडासा किल्ला जपण्यामध्ये वगैरे हातभार लावला पाहिजे, कारण की शेवटी तुम्ही तिथे राहताय तर त्याची काळजीही तुम्ही घेतलीच ह पाहिजे असं मला वाटतं. तर मला हे एकच खटकलं की जे ज्या पद्धतीने मेंटेन व्हायला पाहिजे अजूनही किल्ला, त्या पद्धतीने अजूनही तो मेंटेन झालेला नाही आहे किंवा केला गेला नाही आहे किंवा करत नाही आहेत. मी तर सरळ हेच बोलेन, कारण की नाही, मी जे प्रत्यक्षात पाहिलं ना ते खूप मनाला त्रास देतं. जेव्हा आपण कुठेतरी महाराजांचा इतिहास वाचतो आणि कुठेतरी त्यांची प्रेरणा घेऊन जेव्हा आपण असे किल्ले वगैरे बघायला जातो तेव्हा मग ह्या गोष्टी कुठेतरी मनाला खटकतात.
तर हे जे तलाव आहे, जे आपण खालून मी बघितलं होतं, ते वरून इतकं सुंदर दिसत होतं, पण त्याच्या बाजूने इतकं गवत वाढलं आहे की तुम्ही त्या तलावाला वेढा घालू शकत नाही. तर म्हणजे बघू शकत नाही पुढे जाऊन, कारण की झाडाझुडपात कधी छोटी छोटी जनावरं वगैरे लपलेली असतात, आपल्याला नाही माहिती. तर मग आपण कसं जायचं आणि ते बघायचं, असाही हा प्रश्न आहे. तिथे म्हणजे वरती भिंतीवरून वरती बुर्ज बुरुजावर जाण्यासाठी पण एक छोटीशी शिडी आहे. तर ते लिटरली चालताना ती भीती वाटत होती. बाजूला झाडं वगैरे छोटी छोटी झुडपं वाढलेली आहे, पण वरती गेल्यावर त्या बुरुजावरती पण इतकी झुडपं वाढली आहे. पण ते बुरुजाचं नाव काय किंवा काय आहे हे काहीच तिथे लिहिलेलं नाही आहे. तर मला असं वाटतं कमीत कमी ते लिहा तरी, तिथे बोर्ड लावा की इथे ह्या वास्तूला हे नाव आहे किंवा ह्या भागाला हे नाव आहे, असं तरी कमीत कमी करा. मला म्हणजे हे थोडंसं खूप त्रास झाला या गोष्टीचा की अरे काहीच नाही आणि मुलांना काय सांगणार जर आपल्यालाच माहिती नाही आहे तर. असं झालं तिथे. तर मुलं अरे हे मम्मी हे काय ते काय, आता आम्हालाच माहिती नाही तर तुम्हाला काय सांगणार, असं मला झालं तिथे. तर म्हटलं अरे बापरे. तर हा एक बुरुज होता, आम्ही जे चढून वरती गेलो, चढताना खरंच भीती वाटते, उतरताना पण भीती वाटते. तर थोडंसं काळजीपूर्वक जायला पाहिजे. ऑब्व्हियसली ते थोडंसं असणारच आणि त्याच्याशिवाय गड किल्ले होणारच नाही. तर वरतून चालताना ना हा आपली जी मेन जो गेट होता चर्चचा, त्याचं हे थोडंसं नक्षीकाम मला दिसलं. वरतून खाली बघितलं तेव्हा ह्या काहीतरी गोष्टी दिसल्या. तर ते काय आहेत ते मलाही माहिती नाही, कारण की <laughs> काय सांगू, वारंवार तेच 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 आहे. थोडंसं मन माझं ना ॲक्च्युली दुखावलं की नाही यार, ह्या गोष्टी नाही पाहिजे होतं, थोडंसं क्लीन ठेवायला पाहिजे. हाच बघा रस्ता म्हणजे घाण झालं आहे पूर्ण, ते त्या विहिरीच्या पाण्याने, सांडपाण्याने ते घाण झालेलं आहे. आणि किल्ल्याच्या आतमध्ये कमीत कमी ह्या भागात तरी जिथे वस्ती नाही, कमीत कमी त्या भागात तरी ही स्वच्छता मेंटेन झालीच पाहिजे. आता इथे पण एक गुहा किंवा इथे पण एक दरवाजा आहे, पण तिथे जायचं कसं, भीती वाटते तिथे जाताना. किंवा आजूबाजूला एवढी झाडं झुडपं काय असलं तर काय करणार, गेलं चावलं बिवलं तर काय करणार, अरे भीती पण वाटते, एक्साइटमेंट पण आहे. तर गड किल्ले म्हणू शकतो जे वरती आहेत तर ते नाही मेंटेन करता, पण हे खाली आहे आणि हे इझिली मेंटेन करता येऊ शकतं, नाही हरकतच नाही आहे. आता हा गोलाकार जो एक भाग आहे त्याच्यामध्ये ते कशासाठी आहे ते माहिती नाही आहे. तर हे कमीत कमी असं मला वाटतं की यार खरंच हे काम केलं पाहिजे थोडंसं या गोष्टींवरती. तर अशा पद्धतीने माझी वसई किल्ल्याची भ्रमंती आहे ती झालेली नाही. ॲक्च्युली पुढे बरंच काही बघण्यासारखं होतं, आम्ही बघितलंसुद्धा. हा काही भाग आहे तो थोडासा बऱ्यापैकी स्वच्छ आहे, मेंटेन आहे, नाही असं नाही, जो ओपनमध्ये आहे तरीसुद्धा तुम्ही बघू शकता थोडंफार आहे, थोडंफार आम्ही एक्सेप्ट करू शकतो, जास्त नाही करू शकत.
तर अ, अशा पद्धतीने वसई किल्ल्याची बऱ्यापैकी माहिती, म्हणजे वसई किल्ला हा खरंच आहे चांगला बघण्यासारखा आहे, पण तिथे मेंटेन करणं नगरपालिकेकडनं अपेक्षित आहे अजूनही मला असं वाटतं. थोडंसं तुम्ही मेंटेन करा. अ, तिथे आतमध्ये गोळावाल्याची गाडी आहे, जे गोळे विकतात, हे सरबतं वगैरे सगळं विकतात, मग ते कचरासुद्धा तिथेच असतो. तर तो बोलतो मी गेली पाच सहा वर्ष दहा वर्ष मी इथे गोळा विकतो आहे. आता मी जेव्हा पहिल्यांदा वसईला किल्ल्यामध्ये आली होती तर मला दहा नऊ ते दहा वर्ष होत आली वसईला राहून, तेव्हा पण मी त्याला तिथे पाहिलं होतं, नाही असं नाही. आणि आताही आम्ही गेलो तेव्हाही त्याला पाहिलं होतं. तर बोलतो नाही दस साल हो गए मैं इधर काम कर रहा. ठीक आहे, तुम्ही त्या जागेचं भाडं देसाल, तर मग मेंटेनिंगचं काय, स्वच्छतेचं काय, हा प्रश्न आहे. हा प्रश्न मला वाटतं की महाराष्ट्रालाच पडला आहे, की महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टीला काही हेच नाही आहे असं वाटायला लागलं आहे की हां दिसतंय ना पडलंय ना पडू दे, आपल्याला काय करायचं आहे. हे एक मेंटॅलिटी झाली आहे का महारा महाराष्ट्राची, मला तेच कळत नाही आहे आता. तर किती ह्याच्यावरती कितीही कोणी लोकांनी काही केलं तरी मला वाटत नाही की लोकं सुधारतील किंवा काही ह्याच्यामध्ये फरक पडणार आहे. पण मला असं वाटतं की ठीक आहे, आपण आपल्या तर परीने तरी थोडंसं केअर केली पाहिजे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. तुमचं काय मत आहे ह्या विषयावरती तेही मला सांगा. तर ही पण तुम्ही झाडं झुडपं वेली पाहू शकता. नाही जाता येत काही ठिकाणी ना, भले आपण म्हटलं की नाही मुलांना घेऊन जायचं, पण लहान आहे ती अजून, म्हणजे अगदी दोन तीन चार वर्षाची त्यांना नाही घेऊन जाऊ शकत. आठ दहा वर्षाची मुलं असतील आपण म्हणू शकतो चला रे आपण चालत जाऊ. त्या मुलांना काही ठिकाणी मला उचलून घ्यावंच लागत होतं तरीसुद्धा. त्यामुळे थोडंसं ह्या गोष्टींकडे लक्ष खरंच दिलं पाहिजे सरकारने, मला असं वाटतं, किंवा महानगरपालिकेने. तर हा मला कोणालाही ब्लेम करण्यासाठी व्हिडिओ नव्हता. मला जे दिसलं एक नागरिक म्हणून ते मी ह्या व्हिडिओतून क्लिअर करते की जर एखाद्या ऐतिहासिक वास्तूचा वारसा आपल्या महाराष्ट्राला किंवा आपल्या ह्याला लागलेला आहे तर तो खरंच मेंटेन करणं हे प्रत्येकाची जबाबदारी, प्रत्येक नागरिकाची आहे, फक्त सरकारची नाही. तिथे जी लोकं जातात बघण्यासाठी त्यांनीही तितकंच काळजीने तिथे वस्तू म्हणजे कचरा न टाकला पाहिजे, कचरा टाकलाच नाही पाहिजे. तिथे काही ठिकाणी आम्ही मी बघितलं की लोकं छान असं पेपर वगैरे टाकून तिथे बसून नाश्ता वगैरे त्यांचा चालू होता आणि मग नंतर ते कोण घेऊन जाणार, तो कचरा कोण नेणार. तर ह्या गोष्टीचे ठीक आहे तुम्ही आतमध्ये न्यायला, पण ह्या गोष्टीची मग सरकारने तिथे कमीत कमी गार्ड्स ठेवा की इथे कचरा टाकू नका, तिथे हे करू नका, हे सांगण्यासाठी तिथे गार्ड्स ठेवा, जेणेकरून लोकांनाही ते माइंडमध्ये राहील की नाही आपल्याला इथे कचरा नाही टाकायचा आहे. तर ही पहिली जबाबदारी ॲक्च्युली नागरिकांची आहे, त्याच्यानंतर सरकारची आहे. तर मला असं वाटतं जे काही पर्यटक तिथे जातात त्यांनी प्लीज ही काळजी घ्या, कुठल्याही ठिकाणी जाता तुम्ही तर जे काही गोष्टी आहेत आपण रस्त्यावरती कचरा नाही टाकला पाहिजे, ही पहिली जबाबदारी आहे आपली आणि ती मला वाटतं प्रत्येकाने खूप मनावर घेऊन ते वागलं पाहिजे.
किल्ल्याच्या बाहेरून आल्यानंतर आम्ही मागच्या बाजूला गेलो, जिथे बंदर आहे किंवा छोटंसं छोटंसं बंदरच म्हणा, जेटी आहे तिथे. तर हे जुन्या इमारती वगैरे आहेत तिथल्या, काय आहेत गव्हर्मेंटच्या आहेत तेवढंच मला कळलं, म्हणजे तिथे लिहिलं होतं म्हणून. आणि इथे आल्यानंतर जे जेटी चालू झालं आहे हे वसई ते मीरा रोड, ते I think इथूनच सुरुवात झालेली आहे. तर ते आम्ही थोडंसं पाहिलं. मान्यचं असं होतं की चला आपण बोटमध्ये बसूया, म्हटलं ही बोट आपल्याला नाही आहे, आपल्याला या बोटमध्ये बसून कुठेच जायचं नाही आहे. असंच फक्त मग आम्ही खाडीचा एक तो राऊंड मारून असं आलो. तर प्लीज प्रत्येक नागरिकाने घ्यायची ही जबाबदारीची गोष्ट आहे की नाही, प्रत्येकाने घ्या. आपला महाराष्ट्र आहे, आपला देश आहे, तो प्लीज स्वच्छ ठेवलाच पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ प्लीज मला कसं वाटलं ते मला सांगा आणि माझ्या म्हणण्यावर तुमचं काय म्हणणं आहे तेही मला कमेंटमध्ये नक्की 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 कळवा. पुन्हा भेटूया तशा वेगळ्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.